शकता. नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण वांग्याचं भरीत कसं बनवायचं ते बघणार आहे. काळ्या वांग्याला आपण गॅसवर चांगलं भाजून करून त्याचं भरीत बनवणार आहे. चला तर मग काळ्या वांग्याचं भरीत बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबद्दल बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. वांग्याचं भरीत करायला हे एक मोठं वांगं घेतलं आहे मी, काळं स्वच्छ धुवून पुसून घेतलं आहे. त्याला असे सुरीने आपल्याला होल पाडून घ्यायचे आहेत. सुरीने किंवा तुम्ही या फोगने पण पाडू शकता. सुरीने पाडते आता याला सर्व साईडने पाडून घ्यायचे. खालच्या साईडने पण पाडून घ्यायचे. असं सर्व सुरीने होल पाडून घेतले आहेत मी. फोगने पाडले तर एकदम छोटे छोटे होल येत आहेत, छोटे छोटे होल येत आहेत आणि सुरीने फटाफट होल पडतात, म्हणून सुरीने पाडायचे असे. आणि आतून आपलं छान वांगं शिजलं पाहिजे म्हणून आपल्याला असे मोठे मोठे थोडे सुरीने होल करायचे आहेत, म्हणून आपल्याला सुरीने असे मोठे मोठे होल करायचे आहेत. आता याला थोडंसं एक बोट तेल लावते मी, पूर्ण वांग्याला तेल लावून घ्यायचं आहे जरासं. त्याला भाजायला घेऊया. गॅसवर असं स्टँड ठेवायचं आहे, तुमच्याकडे कोणतं स्टँड असेल ते ठेवायचं आहे, म्हणजे आपलं वांगं खाली चिकटणार नाही आणि गॅस आपला खराब नाही होणार. त्याला पेटवते आणि त्याच्यावर असं आपल्याला वांगं ठेवायचं आहे आणि सर्व साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे त्याला.
हळूहळू आपल्याला पलटून घ्यायचं आहे सर्व साईडने. छान असं काळं काळं होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जसं आपलं वांगं भाजत जात आहे तसे आपण जे छिद्र केले आहेत ते ओपन होत आहेत सुरीने, म्हणजे त्याच्यामध्ये सर्व हीट जाऊन शिजते आपलं वांगं. असं उभं पण ठेवायचं आहे, खालच्या साईडने पण छान भाजून घ्यायचं आहे, कारण खालची साईड जास्त जाड असते. सर्व बाजूनी सर्व बाजूनी छान आपलं वांगं भाजलं आहे, एकदम काळं काळं झालं आहे, बघू शकता. आता याला आपण गॅस बंद करून थंड करून घेऊया. एका ताटलीत ठेवून थंड करून घ्यायचं आहे आणि याची सर्व साल काढून घ्यायची आपल्याला. सर्व थंड झालं आहे आपलं वांगं, आता याची साल अशी काढून घेऊया वरून. चांगलं भाजलं वांगं की अशी साल त्याची फटाफट निघते. असं सर्व काढून घेते मी. सर्व काढून घेतलं आहे मी. आता हा दांड्याकरता भाग आलेला कापून टाकायचा आहे. आता मध्ये कापून एकदा चेक करायचं आहे वांगं आपलं चांगलं आहे की नाही. घेतानाच वांगं चेक करून घ्यायचं आहे, बाहेरून कीड वगैरे त्याला लागलेली नाही आहे ना. आता याला बारीक करून घ्यायचं आहे सुरीने. चमच्याने छान स्मॅश करून घ्यायचं आहे. याला आपण वरून कांदा टोमॅटोची फोडणी देऊया. फोडणीसाठी गॅसवर कढई ठेवले, त्यात एक ते दीड चमचा तेल टाकायचं आहे. तेल आपलं चांगलं तापलं आहे, त्यात एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली की त्यात जिरं टाकायचं आहे एक चमचा. राई जिरं छान तडतडले, एक कांदा घेतला आहे मी कापून, तो टाकते बारीक. एक बारीक मिरची कापून टाकते आणि सात आठ कढीपत्त्याची पानं टाकते.
कांद्याचा थोडासा कच्चापणा जाईपर्यंतच आपल्याला त्याला परतायचं आहे, जास्त भाजायचा नाही आहे, गुलाबी नाही करायचं आहे. मिरची थोडी मोठी मोठीच कापली आहे, कारण चावताना वगैरे तोंडात आली तर काढू शकतो आपण. तिखट मिरच्या आहेत. कांद्याचा कच्चापणा गेला. आता एक टॅमॅटो कापला आहे तो टाकते मी. टॅमॅटो पण थोडासा परतायचा, जास्त नाही. टॅमॅटो पण एक ते दोन मिनटंच परतायचं आहे. आता शेंगदाण्याचा कूट आहे माझ्याकडे तयारच, तो नाही टाकला तरी चालेल, तुम्ही ऑप्शनल आहे. शेंगदाण्याचा कूट टाकून एक मिनटं परतायचं आहे. त्याच्यात भाजून स्मॅश केलेलं वांगं टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे त्यात, मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम बंद केली तरी चालेल, गॅस बंद करायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यात त्याच्यात कोथिंबीर घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. भरीत आपलं रेडी आहे. आता याला थंड करून तुम्हाला दही पाहिजे तर त्यात थंड के झाल्यावरच दही टाकायचं आहे. आता याला थंड करून घेते मी आधी ताटामध्ये एका. आता हे सर्व मिश्रण आपलं छान थंड झालं आहे. त्याच्यात मी दोन चमचे दही टाकते. दही तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचं आहे, तुम्हाला कमी जास्त किती हवं ते. मीठ आधीच टाकलेलं आहे आपण. सर्व मिक्स करायचं आहे आणि सर्व करायला घ्यायचं आहे. असं वांग्याचं भरीत आपलं रेडी आहे. कोथिंबीर घालून सर्व करते. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.